आरटीओ कार्यालय लवकरच होणार सुरू. कार्यालयाचं काम अंतिम टप्प्यात, अधिकर्त्यांनी केली पाहणी. बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात नवीन आरटीओ कार्यालय मंजूर असून नगरपालिका व्यापारी संकुलाच्या तिसऱ्या मजल्यावर सुरू होणाऱ्या नवीन आरटीओ कार्यालयाची प्रभारी आरटीओ हेमंत खराबे यांनी 3 फेब्रुवारी रोजी पाहणी केली. खामगाव शहराला शासनानं MH 56 ह्या क्रमांकासह मान्यता दिली असून लवकरच हे कार्यालय सुरू करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. सर्व आवश्यक सुविधांची व्यवस्था पूर्ण केल्यानंतरच कार्यालय सुरू होईल. खामगाव आणि आसपासच्या 6 तालुक्यातील नागरिकांना वाहनविषयक सेवा मिळवण्यासाठी प्रत्येक वेळी बुलडाणा उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला जावं लागायचं. यामुळे दूरध्वनी आणि खर्चाचा ताण होता. त्यामुळे खामगावमध्ये आरटीओ कार्यालय सुरू करण्याची मागणी अनेक वर्षापासून केली जात होती आणि आता ती मागणी पूर्ण होणार असल्याचं दिसत आहे. शासनानं खामगावला नवीन आरटीओ क्रमांक 56 दिलाय. घाटाखालील 6 तालुक्यातील नागरिकांना मोठा फायदा होणार. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू होत आहे. खामगाव आरटीओ कार्यालयासाठी वाहनाच्या फिटनेस सर्टिफिकेट आणि ड्रायव्हिंग लायसन्स तपासणीसाठी जागेचा शोध घेतला जात आहे. 1 किलोमीटर लांब जागा शोधण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानाचा पर्याय देखील विचारात घेतला जात असल्याचं ते म्हणाले. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलडाणा.